स्वागत केल्याबद्दल आपला आभारी, टीमचाही आभारी आपला.
सर, एकोणतीस महापालिकांसाठी काल मतदान झालं, आज मतमोजणी आहे. काय असेल राज्याचं चित्र? एकोणतीस महापालिकांचं चित्र काय असेल?
मी असं म्हण <clears throat> मी असं म्हणेन त्याच्यामध्ये की भारतीय जनता पक्षाने एक पक्ष राज्य करण्याचा प्रयत्न केला होता, त्याला या महानगरपालिकेमध्ये तडा जाईल असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि मतदार हा नेहमीच हुशार असतो, कुठचा निर्णय कधी द्यायचा याला जाणीव असते आणि तो सामूहिक निर्णय देतो. जे काही एकोणतीस महानगरपालिकेमध्ये आहे, कुठल्याही एका पक्षाची सत्ता येणार नाही. जो काही राजकीय आतंकवाद भारतीय जनता पक्षाने सुरुवात केला, आर एस एसने सुरुवात केला, त्याचा अंत जो आहे तो लोकांनीच केला आहे असं मी त्या ठिकाणी मानेन. मिक्स्ड, मी जसं म्हणतो की मिक्स्ड रिझल्ट येण्याची शक्यता आहे. याचा अर्थ तुम्ही सगळ्यांनी मिळून राजकारण केलं पाहिजे. एकाची दादागिरी जी आहे, एकाची आतंकवाद जो आहे तो लोकांनी सांगितलं की आम्हाला मान्य नाही आहे.